पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे The Infinity Homely Bites मध्ये. आज आपण बनवणार आहोत डाळ चिकन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे घेतली आहे 1 कप हरभरा डाळ, अर्धा कप मसूर डाळ, अर्धा कप मूग डाळ. सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता यात कोमट पाणी घालून सुमारे 1 तास भिजत ठेवा. डाळ भिजवल्यामुळे ती लवकर शिजते आणि पचनासाठी हलकी राहते. 1 तासानंतर डाळ कुकरमध्ये घाला. त्यामध्ये अर्धा चमचा तेल, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि गरजेपुरतं पाणी घालून कुकरचं झाकण लावून घ्या. 3 शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घ्या. डाळ शिजल्यानंतर मॅशरने थोडीशी मॅश करून घ्या. पूर्णपणे पेस्ट करू नका. थोडा टेक्स्चर राहिला तर डाळ चिकनला छान चव येते. आता त्याच कुकरमध्ये थोडं तेल घ्या. तेल गरम झाल्यावर घाला जिरे, मिरच्या आणि एक स्लाइस केलेला कांदा. कांदा छान परतून घ्या. कांदा जळू देऊ नका, नाहीतर चिकनची चव बदलते. आता यात घाला 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट. आता यात घाला 1 किलो चिकन. मी इथे बोनलेस चिकनचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर हाडांसह चिकनही वापरू शकता. आता यात घाला अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पूड आणि 2 चमचे चिकन मसाला. सगळं छान मिक्स करून घ्या. मी इथे चिकन खिमा पण घेतला आहे. तो चिकन सोबत छान मिक्स करून घ्या. खिमा घातल्यामुळे ग्रेव्ही थिक आणि जास्त चविष्ट होते. आता घाला एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि सगळं छान मिक्स करून घ्या. टोमॅटो नीट शिजेपर्यंत झाकण न लावता परतल्यास कच्चेपणा राहत नाही. अर्धा चमचा किंवा आवडीनुसार मीठ घाला आणि सर्व नीट मिक्स करून घ्या. त्यानंतर तयार केलेली उकडलेली डाळ यात घाला आणि सगळं मिक्स करून घ्या. आता कुकरचं झाकण लावा आणि 2 शिट्ट्या देऊन घ्या आणि आपलं डाळ चिकन रेसिपी तयार आहे. अशीच एक सोपी घरगुती आणि चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी The Infinity Homely Bitesला subscribe करा. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.